आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. भारतातील डिजिटल पेमेंटची क्रांती आता पुढील टप्प्यावर पोहोचणार आहे. National Payments Corporation of India आता युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस म्हणजेच यू पी आयवर ई एम आयचा पर्याय आणण्याच्या तयारीत आहे. याचा अर्थ असा की आता ग्राहक यू पी आयनं कोणतंही पेमेंट करताना त्याच वेळी त्यांना ते ई एम आयमध्ये रूपांतरित करण्याचा पर्याय मिळेल. रुपे क्रेडिट कार्ड आणि क्रेडिट लाईन यांसारख्या सुविधांवर हे नवीन फीचर यू पी आयला केवळ एक पेमेंट प्लॅटफॉर्म न राहता एक संपूर्ण क्रेडिट इकोसिस्टम बनवण्याच्या दिशेनं एक महत्त्वाचे पाऊल ठरेल. याचा फायदा फक्त ग्राहकांनाच होणार नाही, तर फिटनेस कंपन्या आणि बँकांनाही नवीन महसुलाच्या संधी मिळतील. एन पी सी आयच्या मते नवीन व्हर्जनमध्ये ग्राहक जेव्हाही क्यू आर कोड स्कॅन करतील तेव्हा त्यांना ई एम आयचा पर्याय मिळेल. हे अगदी कार्ड स्वाईप केल्यानंतर ई एम आय निवडण्यासारखं असेल. सध्या फिटनेस कंपन्यांनी ही सुविधा सुरू केली नसली तरी नियम तयार झालेत आणि लवकरच याची मोठ्या प्रमाणावर अंमलबजावणीही केली जाईल. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.